साबुदाणा कधीतरी, पण राजगिरा माणसानं रोजच खाल्ला पाहिजे.
हं.
ऑटोफेजी जे प्रकार असतो की जेव्हा तुम्ही काही खात नाही ना, तेव्हा ज्या चुकीच्या सेल्स असतात, कॅन्सर प्रोड्युसिंग सेल्स वगैरे पण असतात, ह्या सगळ्या खाण्याचं काम करतं बॉडी.
बरं. हां. अच्छा.
जर तुम्हाला साबुदाण्याची खिचडी खाऊन किंवा साबुदाण्याचा वडा खाऊन तुम्हाला ॲसिडिटी होत असेल तर तुम्ही तो उपवासच करत नाहीये, तुमचा अर्थच चुकलाय.
हो.
मग दुप्पट खाशी कशाला म्हणतात?
<laughs> खरंय, खरंय.
मग वडा खायचा आहे ना, मग खिचडी नका खाऊ.
हो.
काही ठिकाणी काय होतं माहितीये का, सकाळी साबुदाण्याची खिचडी आणि संध्याकाळी साबुदाण्याचे वडे, त्या वड्यांसाठी खास उपवास धरले जातात.
वडे. <chuckles> वाटाणा.
बटाट्याचेच नाही राहिलेले, त्याच्यामध्ये केळाचे पण आले, त्याच्यात बीट काहीच पुरलं नाही.
रताळं आलंय.
लोक आता बीट किसून ते एअर फ्रायरला करून त्याचे पण चिप्स तयार करा. वाटेल ते इतके पदार्थ आहेत उपवासाचे. तू जर उपवासाच्या पदार्थांच्या दिवशी ते इन्स्टाला रील बघितले ना तर असं वाटतं हे काय, मजा करायची आहे ना मग करा, मग खा, काय प्रॉब्लेम नाहीये तुम्हाला. मग ते उपवासाच्या नावाखाली साबुदाणा खिचडी खायची, तुम्हाला हे खायचंय, पण मग वाढलेलं वजन, होणारी ॲसिडिटी, दुखणारं पोट, हे सगळ्याची तयारी ठेवा.
हं. हं. ज्यांना अनेक व्याधी आहेत, जसं ब्लड प्रेशर आहे किंवा डायबिटीज आहे किंवा अगदीच साठ वर्षाच्या वर ज्यांचं एज आहे, अशा व्यक्तींनी अ, उपवास करावा की नाही करावा? हाय, हॅलो, नमस्कार. वेट सेट गोच्या नव्या करो एपिसोडमध्ये मी गार्गी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. उपवास म्हटलं की एक म्हण खूप प्रचलित आहे, ती म्हणजे एकादशी आणि दुप्पट खाशी. तर या उपवासाच्या काळामध्ये मन आणि शरीर यांच्यातला जो संयम आहे किंवा समतोल आहे तो नेमका कसा साधला पाहिजे, किंवा आपल्या शरीरामध्ये मनामध्ये होणारे बदल आणि या सगळ्या एकंदरीत उपवासाच्या काळामध्ये आपण कसं स्वतःचं डाएट प्लॅन केलं पाहिजे आणि शरीराला ताजं ठेवलं पाहिजे, अशा या सगळ्या मनातल्या आपल्या प्रश्नांची मनापासून उत्तरं देण्यासाठी आपल्याबरोबर सुप्रसिद्ध आहारतज्ञ Dr Pranita Ashok मॅम आल्या आहेत. मॅम, तुमचं Lokmat Sakhi मध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
मॅम, अगदी आपण आता सुरुवात करूया आपल्या गप्पांना. जसं मी म्हटलं की एकादशी आणि दुप्पट खाशी असं आपण म्हटलं जातं, तर हा उपवास आणि लंघन याच्यामध्ये काय फरक आहे?
आता जसं तू म्हटलीस की एकादशी आणि दुप्पट खाशी, तर या एकादशीची खूप लोक वाट बघत असतात, कारण त्यांना खायचा असतो साबुदाणा.
<chuckles> हो.
हम्म. साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे, मग त्याच्यामध्ये आता तर उपवासाची थाळी ही जर बघायला गेलीस तू तर ती बघून चक्क असं वाटतं की हे कशासाठी करतोय.
हम्म. हम्म.
मग मला तर असं वाटतं ना, उपवास हे नावच काढून टाकावं ज्यांना हे सगळं करायचंय. उपवास म्हणजे कोणाच्या तरी जवळ, चांगल्या शक्तीच्या जवळ जातो आपण आणि त्या शक्तीचा आपण विचार करतो.
बरोबर.
म्हणजे आपण जे आध्यात्मिक बैठक दिलेली आहे त्याला की देवाच्या जवळ जाणं, मग सगळं तन मन धन विसरून देवाच्या जवळ जाणं. पण आपण ते वेगळं सोडतो आणि आपण कशाच्या जवळ जातोय तर उपवास आहे, मग उद्या मला खिचडी खायला मिळेल, मला भगर खायला मिळेल, मला वडे खायला मिळतील. याला उपवास म्हणावं की नाही हा थोडासा मोठा प्रश्न आहे. थोडासा आहे पण मोठा प्रश्न आहे.
हो, हो.
हां, कारण जेव्हा आपण असं करतो तेव्हा आपल्या परत आपण हां, आपल्याला दिवाळी आली जवळ, हां, तर तू काय करते, घरातली स्वच्छता करते, सगळा केर कचरा वगैरे वगैरे काढून टाकते, बरोबर आहे की नाही?
हं. बरोबर. हं, हं.
त्याच्यामुळे घर स्वच्छ होतं, छान वाटतं, प्रसन्न वाटतं.
बरोबर.
उपवासाला इकडेच वळव. जे देवाने तिथे तुम्हाला दिलेत की आता एकादशीचा उपवास आहे, तर हे असे उपवास कशासाठी दिलेत की तुम्ही तुमच्या शरीराची शुद्धता करावी.
बरोबर.
शरीराची शुद्धता म्हणजे तुमच्या पोटाची पण शुद्धता, पोटाची पण स्वच्छता असते. तर तो पूर्ण दिवस तुम्ही कमीत कमी खाऊन कमीत कमी पोटाला लोड द्यायचा असतो, जेणेकरून तुमचे जे सगळे काही आजार असतात किंवा तुमच्या पोटाची स्वच्छता होते, तुमच्या पोटाला आराम मिळतो, मग ते परत तरतरीत होतं आणि छान काम करायला लागतं.
बरोबर. हं. हं. हं.
म्हणजे लंघन किंवा तू उपवास जे म्हणतेस ना, तर त्याचे फायदे प्रचंड आहेत.
बरोबर.
म्हणजे जेव्हा तू कमी खातीयेस, कमी कॅलरीचं हलकं खातीयेस, तेव्हा तुझ्या शरीराला एक प्रकारची नवीन ऊर्जा मिळते. म्हणजे ऑटोफेजी जे प्रकार असतो की जेव्हा तुम्ही काही खात नाही ना, तेव्हा ज्या चुकीच्या सेल्स असतात, कॅन्सर प्रोड्युसिंग सेल्स वगैरे पण असतात, ह्या सगळ्या खाण्याचं काम करतं बॉडी, ऑटोफेजी.
बरं. हां. अच्छा. ओह!
म्हणून तो उपवास दिला आहे की ती शुद्धता तुमच्या शरीराला मिळाली पाहिजे, म्हणून तो उपवास दिलेला आहे.
ओके. अच्छा.
त्याच्यामुळे तुम्हाला वेट लॉसला मदत मिळते, तुम्हाला फ्रेश वाटायला लागतं, तुमचा मूड सुधारतो, तुम्हाला एकदम छान आणि काय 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 करावंसं वाटतं.
हं.
आणि त्याच्यानंतर तुमचा डायबिटीसमध्ये पण कंट्रोलमध्ये यायला लागतो, कारण तुम्ही जेव्हा कमी लोड देता पोटाला तेव्हा तुमची गरजच कमी होते इन्शुलिनची.
राइट. हं.
मग इन्शुलिनची सेन्सिटिव्हिटी पण वाढायला लागते.
बरोबर.
जेव्हा तुम्ही कमी खाताय पोटाला तेव्हा तुमचे सगळे हॉर्मोन्स पण चांगली चांगली कामं करायला लागतात.
बरोबर.
याचा अर्थ उपवास आहे.
<chuckles> ओके.
आणि ते तू लंघनाने पण करू शकते. म्हणजे उपवासामध्ये साबुदाण्याची खिचडी खातो, लंघनात खातो का?
हं. नाही.
नाही. मग हे सगळे फायदे तुला उपवासाने मिळतील जर तू त्याचा अर्थ लंघन म्हणजे कमी खाणे, चांगलं खाणे किंवा कमी कॅलरीचं खाणे किंवा फक्त पोषक म्हणजे थोडंसं दूध पिणे किंवा फ्रूट खाणे, जेणेकरून तुझ्या सिस्टीमला लोड कमी झाला पाहिजे.
राइट. राइट.
आणि मग ती शुद्धता तुला मिळते आणि मग तुला ते देवाच्या जवळ गेल्याचं फिलिंग मिळतं.
हं. गेल्यासारखा.
हे जुन्या ज्या बायका आहेत ना, ज्या नवरात्रीचे उपवास करते, त्या काही खायचं नाहीये, एखाद्याच फ्रूट खायचंय किंवा दूध घ्यायचंय, त्यांना हे फायदे मिळत होते बघ.
हो. राइट.
पण जेव्हापासून तुमचं जे काय खाण्याचं उच्च दर्जाचं जे खाणं म्हणतो ना आपण, हाय कॅलरी फूड, हे साबुदाणा आहे.
बरोबर.
तो पचायला बऱ्याच लोकांना साबुदाण्याच्या खिच हां ॲसिडिटी होते.
नाही पचत. होय, होय.
मग तुम्ही चुकीच्या पद्धतीचा उपवास करताय.
हं.
जर तुम्हाला साबुदाण्याची खिचडी खाऊन किंवा साबुदाण्याचा वडा खाऊन तुम्हाला ॲसिडिटी होत असेल तर तुम्ही तो उपवासच करत नाहीये, तुमचा अर्थच चुकलाय तिथे.
हो. ओह!
पण तुला साबुदाण्याचीच खिचडी खायची आणि उपवास त्याला नाव द्यायचंय, तर तू ती एकाच वेळेला खा.
हं.
हं.
एक वाटी भरून घे, त्याच्याबरोबर तुझ्या जर ह्याच्यात चालत असेल तर काकडी कोशिंबीर घेतो बघ आपण, ती घे.
हं. बरोबर.
ती खिचडी ही तुपातली असू देत, म्हणजे पचायला पण त्रास होणार नाही.
हं. बरोबर.
त्याच्याबरोबर खिचडी काकडी तेवढीच एक वाटी पूर्ण घ्यायची आणि मग ती खिचडी खा आणि मग बाकीच्या गोष्टी टाळ.
हं.
मग तू खिचडी पण खातीयस, नंतर तू खिचडी काकडी पण घेतीयस, म्हणजे दही काकडी म्हणतो आपण, हां, ती पण घेतीयस, शेजारी व्हेज चिप्सचा पुडा पण ठेवलेला आहे तुझ्या, बरोबर.
हं, हं. हं, हं. हं.
इकडे राजगिऱ्याचं थालीपीठ आहे, त्याच्या शेजारी परत कसलं तरी अजून गोडधोड ठेवलेलं असतं, ही थाळी असते.
हं. फराळी मिसळ हा एक नवीन प्रकार.
तो उपवास नाही.
<chuckles> खरं आहे.
उपवास हा तुमच्या आध्यात्मिक बैठकीचा जर का असेल, तुम्हाला त्याचे फायदे मिळवून घ्यायचे असतील तर तुम्हाला कमी खायचंय, जे उपवासाला चालतं तेच खायचंय, पण इतकं खाऊ नका की ते उपवासाने तुमचं शुद्धीकरणापेक्षा ते बिघडायला जास्त सुरुवात होते.
हं. बिघडायला लागेल.
मग त्याच्या दुसऱ्या दिवशी काटा एक किलोनी वाढलेला पण असो, म्हणजे तो तुमचा उपवास नाहीये.
हो. खरंय, खरंय. आणि हे चुका होत असतात, पण आपल्याला जाणवतही नाही.
करतोच, त्याच्यासाठीच उपवास धरतो आपण.
उपवास.
मग दुप्पट खाशी कशाला म्हणतात?
<laughs> खरंय, खरंय.
मग वडा खायचा आहे ना, मग खिचडी नका खाऊ.
हो.
काही ठिकाणी काय होतं माहितीये का, सकाळी साबुदाण्याची खिचडी आणि संध्याकाळी साबुदाण्याचे वडे, त्या वड्यांसाठी खास उपवास धरले जातात.
वडे. <chuckles>
त्यापेक्षा पंधरा दिवसातून एकदा बेत करा ना तुमच्या वड्यांचा, मग ते वडे तेव्हा खा तुम्ही.
हं. खरंय.
मग खिचडी खायची असेल तर, म्हणजे साबुदाणाच खायचा तर वड्यांच्या फॉर्ममध्ये खा, मग खिचडी नका खाऊ तुम्ही.
हं. बरोबर आहे. हा समतोल आणि संयम याची परीक्षा.
दोन तरच तर मजा आहे ना. मग तुम्हाला उपवास पण धरायचा आहे, तुम्हाला शुद्धता पण पाहिजे, पण त्या वड्यांनी, त्या सगळ्या उपवासाच्या पदार्थांनी तेवढे दणकून शेंगदाणे खाल्ल्याने जर ॲसिडिटी होत असेल तर त्याला उपवास कसं काय म्हणणार आहे?
खरंय, खरंय. हं. बरोबर.
उपवासाची व्याख्याच चुकीची आहे मग तिथे.
खरं.
पण खरंच तुम्हाला उपवासाचा फायदा हवा असेल तर मनापासून एखादं फ्रूट, एक कप भरून दूध, दिवसभर व्यवस्थित शरीराला हायड्रेट ठेवा तुम्ही.
हं.
संध्याकाळच्या वेळेला उपवास सोडताना तुम्ही जर म्हणतात दाल खिचडी असू देत किंवा खिचडी असू देत किंवा तुम्हाला थोडीशी भाजी पोळीची, अगदी थोडं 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 सगळं घेऊन तो उपवास सोडण्याचा ठेवला तर तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. लोकं काय करतात, हे सगळं खातात पण आणि संध्याकाळी उपवास सोडायचा आहे म्हणून परत जेवण पण करतात.
हं. हां, बरोबर.
पण एकादशीच्या उपवासाला ते जेवण नसतं, मग ते जेवण करत नाही आपण, दुसऱ्या दिवशी सोडतो ना.
हं.
मग त्यावेळेला मग सकाळी खिचडी, संध्याकाळी वडे, अशीच नव्वद टक्के लोकं असा उपवास करतात. कसा तो लागू होणार आहे? नाही लागू होणार आहे.
बरोबर आहे.
पण हे ट्राय करून बघा. असे उपवास तुम्ही महिन्यातून काय एकदा काय, मी तर म्हणते आठवड्यातून एकदा उपवासाच्या नावाखाली कमीत कमी घ्यायचं, एकदम चांगले पचणारे पदार्थ घ्यायचे, म्हणजे थोडंसं ड्रायफ्रूट, थोडंसं दूध, एखादं फ्रूट घ्यायचं आणि संध्याकाळी सोडताना दाल खिचडी वगैरे अशी घ्यायची.
हं. हं.
कॅलरी कमी करा पण चांगलं पोषण असणारं खा.
बरोबर.
नाही तुमचे कंप्लेंट्स जे आत्ता तुम्हाला बॉडी कंप्लेंट्स आहेत ह्या कमी झाल्या तर मी तुम्ही म्हणाल ती पैसे भरायला तयार आहे. पण तो उपवासाचा अर्थ देवाने आपल्याला शिकवलेला आहे, ना की साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे, त्याच्यावरती चिप्स, आणि चिप्स तर आता वाटेल त्याचे चिप्स होतात.
<chuckles> <laughs> खरंय.
म्हणजे फक्त बटाट्याचेच नाही राहिलेले, त्याच्यामध्ये केळाचे पण आले, त्याच्यात बीट काहीच पुरलं नाही.
वाटाणा. रताळं आलंय.
लोकं आता बीट किसून ते एअर फ्रायरला करून त्याचे पण चिप्स तयार करायला लागले.
वाटेल ते इतके पदार्थ आहेत उपवासाचे. तू जर उपवासाच्या पदार्थांच्या दिवशी ते इन्स्टाला रील बघितलं ना, तर असं वाटतं हे काय?
<chuckles> जातो.
त्याचा मेन मिनिंगच जातो. मजा करायची आहे ना, मग करा, मग खा, काय प्रॉब्लेम नाहीये तुम्हाला. मग ते उपवासाच्या नावाखाली साबुदाणा खिचडी खायची आहे तुम्हाला, हे खायचं आहे, पण मग वाढलेलं वजन, होणारी ॲसिडिटी, दुखणारं पोट, हे सगळ्याची तयारी ठेवा.
हं. हं.
याच्यासाठी देवाने उपवास नाही दिलेला हे मात्र निश्चित आहे.
खरं आहे. खरं आहे. पण आता अशा अनेक लोकं असतील, की पूर्वपार ते आता करतच आलेत. म्हणजे उपवास म्हटलं की साबुदाणा किंवा भरपेट खाणं थोडक्यात. तर मग आत्ता जर त्यांना बदल करायचा असेल आणि माझी ऊर्जा टिकून राहायला पाहिजे किंवा बरेचदा मानसिक असं होतं, की अरे मला चक्करच येतीये किंवा काय. मग आत्ता जर ही सवय आपल्याला बदलायची आहे, तर मग कसं पुढे त्यांनी जावं?
मग ते एक्स्ट्रीमवाले लोकं असतात, ज्यांना चक्कर येते ते खातच नाहीत काय दिवसभर.
हां. हां.
मग नाही माझा उपवास आहे, मी नुसतंच पाणी पिणार, मी एखादंच फ्रूट खाणार.
हं. हं.
पण ते त्यांच्या रोजच्या सवयीचं नसल्यामुळे त्यांना हे चक्कर येण्याचं प्रमाण असतात आहे.
हं. पण हे शरीरासाठी मग चांगलं आहे की वाईट?
नाही, मग असं येत असेल तर तुला बॉडी हायड्रेट करणं गरजेचं असतं.
हं.
मग तू नारळ पाणी पी किंवा तू लिंबू पाणी पी, थोडंसं, थोडीशी चिमूटभर साखर घाल, त्याच्यामध्ये मीठ घाल, असं पिऊ शकते.
हं, हं. हं.
नारळ पाणी पिऊ शकते तू. कधीतरी तुला वाटलं तर त तू हायड्रेट करत राहायचं. प्रत्येक एक दोन तासाने एक अर्धा ग्लास का होईना पाणी पित राहायचं.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर एखादं फ्रूट खायचं. फ्रूटमध्ये पण वॉटर असतंच आपल्याला, बरोबर आहे की नाही?
खरं आहे.
त्याच्यानंतर तू कप भरून दूध घेऊ शकते, ताक घेऊ शकते. सो वॉटर कंटेंट जेव्हा वाढवताल ना, तेव्हा तुम्हाला असे त्रास होणार नाहीत.
हं.
आणि मग त्याच्याबरोबर आज मला या उपवासाला मला साबुदाणा खिचडी खायची आहे, मी म्हटलं तसं दही काकडी घ्या, खिचडी घ्या, एक वेळेला तो खा, पण मग परत संध्याकाळी चिप्स आणि परत वडे असं नका खाऊ.
राइट.
एक वेळ तुमच्या आवडीचं खा आणि उत-, उरलेल्या वेळात हायड्रेट करत राहा बॉडी.
हायड्रेट करा.
त्याचा जास्त छान फायदा तुम्हाला उपवासाचा होईल.
हं. बरोबर.
म्हणजे यावेळेस जर तुम्ही श्रावणातले किंवा आता नवरात्राचे उपवास, हां मी सांगते ना, एका वेळेला खा.
नवरात्र.
मग राजगिऱ्याचे, अ, थालीपीठ आहे, शिंगाड्याचं आहे, त्याच्यानंतर भगर आहे.
हं. बरोबर.
बऱ्याच लोकांना भगर पण आवडते, मग भगर भात खातात लोकं किंवा भगरमध्ये शेंगदाणे मिरची घालून तो घेतात लोकं.
हं. हं. तो घेतात.
फक्त माझं काय म्हणणं आहे की जर तुम्हाला उपवासाचे फायदे हवे असतील तर तुम्ही सगळ्याच गोष्टी एका दिवशी खाऊ नका.
हं. बरोबर. खरं आहे.
एक चांगला हाय कॅलरीवाला पदार्थ घेतला तर बाकीचे सगळे आपले, अ, चांगले हायड्रेट करणारे किंवा पोषण मूल्य असणारे फ्रूट किंवा थोडेसे ड्राय फ्रूट घेऊ शकतो. हे असं त्याला जोड द्या, म्हणजे तो हाय कॅलरी पदार्थ तुम्हाला फार त्रासदायक राहणार नाही.
खरं आहे.
आणि शक्यतो पाकिटं फोडून घेतलेले चिप्स हे उपवासाला खाण्याचं टाळून द्या.
टाळा.
त्यापेक्षा तुमच्याकडे साबुदाण्याच्या पापड्या आता दरवर्षी करतो आपण, बघ येतात ते येतात त्यावेळेला ते एखादा पापड त्याच्याबरोबर राहू द्या.
हां. बरोबर. येस.
त्या पापडामध्ये कधीच तुला मीठ जास्त दिसणार नाही, त्याच्यामध्ये साखर नसतं.
खरं आहे. हा मला पुढचा प्रश्न तोच होता, की जे आपण घरी असे करतो साबुदाण्याचे पापड, चिवडा घरच्या घरी बनवला जातो.
त्या चिप्समध्ये जी शुगर असते ना, कॉट त्याच्या शुगर कंटेंट, त्यापेक्षा तू साधे आपला तेल गरम करून त्याच्यावरती जरी ते, अ, असं हे टाकलं, बटाटा किसून टाकला, थोडं मीठ घातलं, तर ते घरचे वेफर्स पण अतिसुंदर लागतात.
हं. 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 खरं आहे.
एक्सेस मीठ, एक्सेस शुगर, एक्सेस फॅट.
आणि सतत तळणं म्हणजे आपण बाहेरनं आणतो, आपल्याला माहित नाही किती वेळा ते तेलातून काढलेत किंवा काय.
हं. माहिती नाहीये. म्हणून म्हणून उपवासाच्या दिवशी तळलेलं, असं पाकिटं फोडून खाल्लेलं हे जर टाळलं आणि अति कॅलरीचे पदार्थ लिमिटेड प्रमाणात घेतले, तर तो तुमचा उपवास नक्की देवाला पण लागू होईल.
राइट. हं. हं.
नाहीतर तो पण बिचारा म्हणत असेल, मी केलं कशासाठी आणि हे करतायत काय?
<chuckles> आणि हे काय होतंय?
अक्षरशः ती उपवासाची थाळी बघून मला असंच वाटतं, बिचारा देव वरती काय म्हणत असेल, अरे बाबा उपवासाचा अर्थ काय? तुम्ही खाताय काय? तुमचं होतंय काय?
<chuckles>
ते कसा लागू होणार आहे तुम्हाला?
खरंय, खरंय.
असं त्याच्यामुळे आपल्याकडे त्या गोष्टीला खूप जास्त मिसलीडिंग घेतलं जातं, की हा उपवास आहे मगच साबुदाणा.
हं.
साबुदाणा आवडतो ना, खा ना, आठवड्यातून एकदा खिचडी करून खाऊ शकतो.
कधीही आपण खाऊ शकतो. हं.
तो काय अनअवेलेबल नाहीये.
खरंय.
उलट त्याच्यापेक्षा राजगिऱ्याचं थालीपीठ जास्त छान आहे. मी तर म्हणेल की साबुदाणा कधीतरी, पण राजगिरा माणसानं रोजच खाल्ला पाहिजे.
हं. बरं.
इतका गुणकारी आहे तो.
अच्छा.
त्याच्यामध्ये प्रचंड छान मिनरल्स कंटेंट आहेत, त्याच्यामध्ये चांगलं प्रोटीन आहे, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे मिनरल्स मिळतात, त्याच्यामध्ये फायबर्स आहेत भरपूर. म्हणून तर राजगिरा का म्हणतात, कारण उच्च दर्जाची लोकं, राजांसारख्या दर्जाची लोकं ते त्याला ॲक्सेप्ट केलेलं आहे.
ओह! हां.
आपल्याकडे चांगला होतो, स्वस्त आहे तो.
ओह!
प्रत्येक गोष्टीमध्ये तू त्याच्यामध्ये अ, साधं ताकामध्ये जरी राजगिऱ्याच्या लाह्या टाकला तरी चालतात उपवासाच्या दिवशी, किंवा इतर वेळेला पण राजगिऱ्याचा लाडू बघ कमी गोड असलेला असतो, तो घेऊ शकतो.
बरोबर. येस.
राजगिऱ्याची चिक्की मिळते. नंतर राजगिरा तू अ, असा भिजवून तो कुठल्याही थालीपीठाच्या पिठात मिक्स करू शकते, त्याचं थालीपीठ पण करता येतं.
हं.
मी तर म्हणते तो तुम्ही उपवासापेक्षा मर्यादित न ठेवता तुम्ही रोजच्या आहारात घ्या, त्याचा जास्त फायदा होईल तुम्हाला. खूप चांगला आयर्न कंटेंट आहे त्याच्यामध्ये.
खरंय. हं.
आणि साबुदाणा हा कधीतरीच्या प्रकारात घ्या तुम्ही, म्हणजे तो उपवासाच्याच दिवशी एवढा मोठ्या प्रमाणात खाणं गरजेचं नाहीये.
हं. हं.
आणि राजगिरा पण उपवासाच्याच दिवशी खायचा, तो रोज खाल्ला तरी चालणार आहे.
खरंय.
राजगिऱ्याची भाजी पण खूप अ, चांगली असते, पोषणमूल्य खूप चांगली देते ती पण आपल्याला.
अच्छा. हं.
त्याच्यामुळे आता राजगिरा आणि भ अ, साबुदाणा यांना वेगळ्या पद्धतीचं स्थान द्या तुम्ही.
हं.
आणि मी म्हणलं तसं उपवास करताना तुम्हाला फ्रेश वाटलं पाहिजे, तुम्हाला ॲसिडिटी नाही झाली पाहिजे, पोट हलकं राहिलं पाहिजे, मूड सुधारला पाहिजे तुमचा, तरच तो तुम्हाला उपवास लागू पडला असं समजा. अदरवाईज त्याचा काही उपयोग नाही.
खरंय, खरंय.
मग नो उपवास करता मी आज फक्त थोडीशी साबुदाण्याची खिचडी खाणार आहे, ताक पिणार आहे, त्याला उपवासाचं नाव नाही देईल. संध्याकाळी मी माझी मध्ये अर्धी भाकरी पोळी खाईल, मला काय प्रॉब्लेम नाही.
खरंय. आणि आता ज्यांना अनेक व्याधी आहेत, जसं ब्लड प्रेशर आहे किंवा डायबिटीज आहे किंवा अगदीच साठ वर्षा अ, च्या वर ज्यांचं एज आहे, अशा व्यक्तींनी अ, उपवास करावा की नाही करावा?
अ, करावा. खूप जास्त गोळ्या सुरू असतील, स्पेशली डायबिटीसवाल्या लोकांना खूप जास्त कडक उपवास केला ना, तर त्यांना हायपोग्लायसेमिया होण्याचे चान्सेस असतात.
हं. राइट.
त्याच्यामुळे बिफ बिफोर उपवास तुम्ही तेवढं फक्त तुमच्या डॉक्टरांशी बोलून घ्या की तुम्ही काय खाणार, काय काय खाणार नाही आहे ते. जर तुम्ही खूप कमी कॅलरीचं खाणार असाल तर थोडासा डोस तुम्हाला कमी घ्यावा लागतो गोळीचा, नाहीतर मग हायपोग्लायसेमिया होतो.
हं.
मग म्हणूनच हां, हायपोग्लायसेमियामुळे पण होतं.
म्हणजे जी चक्कर अ, येते, शुगर एकदम कमी होते.
त्यांना कळत नाही ना, ते काय करतात, नेहमीच्या डायबिटीसच्या गोळ्या घेतात आणि उपवास करतात.
हं. हं.
हां, बरोबर.
मग त्यांची शुगर अजून लो होते आणि मग तो प्रॉब्लेम येतो.
राइट. हं.
पण ज्यांना काही शुगरच्या गोळ्या चालू नाही आहेत, खूप हाय इन्शुलिन वगैरे चालू नाही आहेत, अशा लोकांनी तुम्ही करू शकता उपवास. मी तुला म्हणलं ना, उपवासाचा अर्थ कमी खाणे, कमी कॅलरीचं खाणे, पोटाला आराम देणे, हे असं कोणालाही चालतं आणि त्याच्यामुळे बरेचसे रोग पण दुरुस्त होतात.
हं. बरोबर.
म्हणजे हे जर का आपण करत असेल तर बरेचसे आपण एकदाच करतो.
हं.
मी तर म्हणेल की तुम्ही असं या उपवासापेक्षा आधुनिक उपवास जर तुला करायचा असेल तर तू तुझं सायकल रेडी ठेव. म्हणजे रात्री लवकर जेवायचं आणि सकाळी तुम्ही एक ब्रेकफास्टची सुरुवात करायची आणि तेवढं रात्रभरचा जो पिरियड असतो, म्हणजे समजा तू सकाळी आठला नाश्ता करतेस, संध्याकाळी आठला लास्ट जेवतेस, तर बारा तासाची विंडो तुझी जी बंद होते ना, त्याच्यात प्रचंड फायदे होतात तुला.
म्हणजे? हं. हं. बरोबर. हं. अच्छा.
याला टाइम लिमिटेड उपवास पण म्हणतात. त्याचा जास्त देवाला आवडेल की तुम्ही जे रात्री येऊन दे भसाभसा जे खाताय ना अनलिमिटेड आणि म्हणजे दिसेल ते, त्यापेक्षा रात्री आठ वाजता तुमचं जे काही जेवण असेल ते संपवा.
हां.
मग नंतर फार विचार करू नका त्या गोष्टीचा आणि सकाळी आठला तुम्ही तुमचा ब्रेकफास्ट घेऊ शकता. हे पण ज्यांना बघायचं असेल की याचा खरंच फायदा होतो, तर खरंच फायदा होतो त्याचा, ते twelve hour fasting.
राइट. हं. Right.
Intermittent fasting तुम्ही जे म्हणताय त्याच्यामध्ये काय करतात लोक, ते नाश्ता आठ वाजता स्किप करतात, तिथे काहीतरी चहा कॉफी असं कॉफी ब्लॅक कॉफी वगैरे घेतात आणि ते जेवण बारा वाजता करतात.
येस. हं. हं.
झालं सोळा तासाचं फास्टिंग.
राइट. हा थोडा स्मार्ट उपवास आपण म्हणू शकतो.
खूप अवघड काही नाहीये.
<chuckles>
हां, आणि याचे पण खूप छान फायदे आहेत.
हं.
कारण तुम्ही त्या सिस्टीमवरचा लोड कमी केला ना की बॉडी आपोआप सुधारायला लागते.
खरंय.
एखाद्या इंजिनकडून किती काम करून घेणार, त्याला कधीतरी शांतता हवी ना. त्या शांततेचा अर्थ उपवास आहे
हं. खरंय.
ना की तुम्ही दिवसभर उपवास म्हणून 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 त्या सिस्टीमवरती अजून दुप्पट लोड देताय आणि सगळे व्याधी अजून ओढून घेताय. त्यापेक्षा असा उपवास करा की जेणे सिस्टीम शांत राहील, तिला जास्त लोड देऊ नका.
हं.
त्याच्यासाठी देवाने सुचवलंय की इथं तरी बाबांनो जरा सुधारा, शांत राहा आणि मग तुम्हाला कळेल की त्याचे फायदे काय आहेत.
थोडं शांत राहा. <chuckles> खरंय.
आठवड्यातून एकदा पण बघ, वाराप्रमाणे पण उपवास करण्याला बऱ्याच जणांचा गुरुवार असतो, त्या दिवशी ते शांत असतात.
उपवास करतात. गुरुवारचा असतो.
ते म्हणतात ठीक आहे, सकाळी मी थोडीशी खिचडी खाऊन घेते, दुपारी दूध घेतलं, एक फ्रूट घेते, संध्याकाळी उपवास सोडताना मी जे काही नेहमी खाते त्यात, कारण प्रत्येक गोष्ट बऱ्याच लोकांना असतं की पोळी पण पाहिजे, भात पण पाहिजे, आमटी थोडं थोडं घेऊन ते खाल्लं तरी चालतं, तरी पण उपवास समजला जातो.
हं, हं. भात पण पाहिजे हं. खरंय.
लवकर जेवा, काही प्रॉब्लेम नाही आहे तुम्हाला.
हं.
हा आधुनिक उपवास पण एकदा करून बघा, त्याचे पण खूप जास्त फायदे आहेत.
राइट.
पण त्या इंटरमिटंट फास्टिंगला लोक काय करतात, आता एवढाच विंडो मिळाला ना, म्हणजे दुपारी बारा ते संध्याकाळी आठ हा विंडो मिळाला, वाटेल ते त्याच्यात खातात की मला आता सोळा तास फास्टिंग करायचं आहे.
खरंय. हं. हं. बरोबर. हं.
कुठलंही फास्टिंग करा, कुठलाही उपवास करा, कुठलंही लंघन करा, कुठलंही डाएट करा, जोपर्यंत तुम्ही त्याला कॅलरीचं प्रमाण पाळत नाही तोपर्यंत त्याला काहीही अर्थ नसतो.
हं. हं. बरोबर आहे. खरंय आणि उप हं.
म्हणजे त्या आठ तासात जर का तू चार वडापाव खाल्ले, नंतर तू पिझ्झा खाल्ला, चिप्स खाल्ले, नाही माझं इंटरमिटंट फास्टिंग चालू आहे, मी तेवढं, काय उपयोग नाही त्याचा.
बरोबर आहे.
खरंय. आणि आपण उपवास करत असताना बऱ्याचदा असं सुद्धा होतं की आपली मानसिकदृष्ट्या सुद्धा आपण खूप अ, चिडचिड होतीये किंवा आपल्याला खूप जास्त रागच येतोय किंवा अगदी रेस्टलेसच वाटतंय, असे पण अ, बऱ्याचदा सिम्पटम्स दिसतात.
मग तुमच्यासाठी तो उपवास नाहीये, मग तो तुम्ही कधीच करू नका.
<chuckles> हां. <chuckles>
तुमचं मन शांत राहत असेल, तुम्हाला चिडचिड होत नसेल, तुम्हाला छान वाटत असेल तरच तो उपवास करा. नाहीतर निम्माच्या वरती लक्ष त्या खाण्याकडे असतं आणि ते मिळत नाही म्हणून जास्त भूक लागतीये, मग तो तुमच्यासाठी उपवास नाहीये.
हो. कधी एकदाचा सोडतोय उपवास. हां.
मग तुम्ही तो न केलेला कधी उत्तम. आणि करायचाच असेल तर मग मी म्हटलं तसं की प्रत्येक गोष्ट थोडी थोडी घ्या.
हं.
तुम्हाला थोडं दूध पिऊन बघा, म्हणजे ॲसिडिटी होणार नाही. तुम्ही थोडेसे ड्रायफ्रूट खाऊन बघा, कारण ते कमी याच्यात पण चांगली कॅलरी देणारा पदार्थ आहे.
हं, हं.
तुम्ही त्याच्याबरोबर एखादं फ्रूट खा. फ्रूटमध्ये तुम्हाला परत सगळं मिळतंय ना, हायड्रेट होत आहे, त्याच्यानंतर विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, फायबर्स आहेत, त्याच्यामुळे तुमची भूक शांत व्हायला मदत मिळते.
बरोबर.
ना की मी आता दिवसभर काहीच खाणार नाही कारण माझा उपवास आहे आणि मग चिडचिड होतीये, तर मग तो तुमच्यासाठी उपवास नाही आहे. म्हणजे मी M B B S, M D, P H D केल्यानंतर सुद्धा जेव्हा अंताला येऊन की हेच चांगलं आहे जर का म्हणत असेल तर त्याचा अर्थ असा होतो की हे शरीरासाठीच योग्य आहे. कारण तसं नसेल तर मग तुम्ही कुठेतरी चुकताय.
खरं आहे. हं, हं, हं.
वाट चुकली की आपल्याला मार्गच दिसत नाही, मग सगळं काहीतरी वेगळं दिसायला लागतं.
बरोबर. हं.
मग वाट चुकवण्यापेक्षा सुरुवातीलाच आपण ती व्यवस्थित धरा, म्हणजे ती चुकणारच नाहीये.
हं.
म्हणजे मी म्हटलं तसं थोडं थोडं खा ना, काय एवढं ढीग भरून खाऊ नका.
खरं आहे. हं.
पण जर खरंच उपवास करणार असाल आणि खरंच फायदे मिळ मिळवायचे असेल तर उपवासाची थाळी ही उपवासाच्या दिवशी खाऊ नका, इतर दिवशी खा पाहिजे तर, कारण मग ते ॲसिडिटीचा सगळा डोम तुम्हाला मिळतो आणि त्याचा काहीही फायदा तुम्हाला होत नाही.
खरं आहे.
मग मी तर म्हणेल उपवासाच्या दिवशी ती थाळी खाण्यापेक्षा इतर दिवस एक दिवस ठरवा, दिवसभर काही खाऊ नका आणि त्या उपवासाच्या थाळीतले थोडे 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 पदार्थ खा, म्हणजे तुम्हाला उपवास तो केल्यासारखा जो म्हणतो ना आपण, आणि जास्त पण होणार नाही.
हं. हं.
ते कॅलरीज जेव्हा एक्सीड करता, शेंगदाणे एक्सीड करतात, तेलकट गोष्टी खाताय, तेव्हा कसा तो उपवास होणार आहे? पोटाला त्रास होणारच आहे.
बरोबर.
त्यातल्यापेक्षा त्यातल्या उपवासातला प्रत्येक एक पदार्थ रोज थोडा थोडा खा, त्यांनी जास्त छान वाटेल.
हं.
म्हणजे आज मी उपवासाची, मी आज साबुदाण्याची खिचडी उपवास नाश्त्याला करणार आहे, पण इतर दिवस नाही मला काय, मी माझं माझं जेवण करणार आहे.
हं. हं. हं.
मी आज राजगिऱ्याचं थालीपीठ नाश्त्याला करते, इतर पूर्ण दिवसभर माझं माझं भोजी भाजीपोळी होईल. आवडतंय आणि खायचंय तर असंही करू शकता.
खरं आहे.
विंडो पाहिजे असेल तर बारा तासाची विंडो आहे, त्याच्यात खा. पण मी तुला म्हटलं तसं कुठेही खा, कसंही खा, शेवटी कुठेतरी त्या कॅलरी रिस्ट्रिक्शन्स आणि न्यूट्रिशन कंटेंट हे दोन्ही मॅच झालं तरच त्याचे खूप छान फायदे तुम्हाला मिळतात.
हं, हं. राईट. आणि उपवास सोडल्यानंतर आपल्या गट हेल्थवरती पण बरेचदा असा परिणाम होताना दिसतो. म्हणजे जे मोशन्सची आपली जी अ, वेळ ठरलेली असते, उपवासामुळे कुठेतरी ते चक्र बिघडताना सुद्धा काहींना समस्या जाणवतात.
हो,
मग ते कसं पूर्वपार आपण त्या गोष्टी हे केल्या पाहिजे?
म्हणून तर म्हटलं ना की साबुदाणा नुसता खाल्लास तू, त्याच्याबरोबर काही फायबर्सच नाही खाल्ले, त्याच्याबरोबर दही काकडी नाही घेतली तर ते होणारच आहे.
हां. हं. बरोबर.
बरं तू खूपच कमी खाते तर तुला तेवढा लोडच येत नाही ना सिस्टीमवरती जो तू बाहेर टाकू शकते.
हं.
आणि हे सगळे जे पदार्थ आहेत साबुदाणा, राजगिरा वगैरे वगैरे, ह्यांना थोडं तरी फायबर कंटेंट ॲड करावं लागतं.
हं.
त्याच्याशिवाय तुम्हाला ते साफ होणार. म्हणून जेव्हा उपवास करताल तुम्ही तेव्हा एखादं फ्रूट हे कंपल्सरीच घ्या.
हं. येस.
फक्त राजगिरा साबुदाण्यावरती ते घेऊ नका. फ्रूट घ्या, ताक घ्या, म्हणजे हायड्रेशन मेंटेन होईल.
हं.
थोडेसे ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये टाका, म्हणजे तुम्हाला ते फिलिंग ऑफ फुलनेस पण येतं.
हं.
थोडं दूध घ्या, म्हणजे ह्या कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम मग त्या उपवासात तुम्हाला येणार नाही.
राईट, खरंय. आणि आपल्या आपलं मन जे असतं ना ते कुठेतरी धार्मिक गोष्टींशी खूप आपण अटॅच झालेलो असतो. मग अशा पण काही स्त्रिया आहेत की आता मी प्रेग्नंट आहे किंवा अशा पण काही दुर्दैवी घटना असतात की काहींचं मिसकॅरेज होतं किंवा अशा अशा स्थितीमध्ये किंवा I V एफसाठी त्यांनी गोष्टी केल्यात, पण तरीसुद्धा आता माझा उपवास कसा मी सोडायचा, औषधं आहेत, बरेचदा डॉक्टर रेकमेंड करतात की तुम्ही नका ते करू. मग अशा सगळ्या आपल्या मैत्रिणींना, सखींना तुम्ही काय गायडन्स द्याल?
मग अशांना म्हणेल की हा उपवास खाऊन करा ना, एवढं स्वतःला ठेवू नका पूर्ण रिस्ट्रिक्ट की मी हेच खाणारच नाही आहे, मी नुसतं पाण्याचा, हे चुकीचं आहे.
हं, हं, हं.
मग त्यावेळेला त्यांना जर उपवास पण करायचा आहे, अध्यात्म पण जपायचं आहे, देवाजवळ त्यांना सगळं मांडायचं आहे, तर अशा वेळेला त्यांनी तेलकट तळलेले पदार्थ पूर्ण स्किप करायचे.
हं. हं. राईट.
पण थोडीशी खिचडी किंवा एखादं थालीपीठ, एखादं फ्रूट, ताकाचा वापर दिवसातून दोन ते तीन वेळेला असं केलं तर तो पण उपवास लागू होतो.
हं.
त्याच्यामुळे खूप सिस्टीमवरती लोड पण येणार नाहीये.
बरोबर.
ते केल्याचं आध्यात आध्यात्मिक फिलिंग पण होणार, पण एक्स्ट्रीम उपवास प्रेग्नंट बायकांनी करू नये. म्हणजे मी आज काहीच खाणार नाही, निरंकार जो म्हणतो ना, अशा भानगडीत पडू नये फक्त त्यांनी.
हं, हं, हं. राईट. आणि निर्जल उपवासाबाबत तुमचं काय हे आहे? कारण बरेच जण करतात.
वॉटर फास्टिंग
येस, की पाणी नाही न घेता त्यांचा उपवास जो होत असतो त्याचा, म्हणजे आता तुम्ही म्हणालात की हायड्रेट पण ठेवली पाहिजे बॉडी, मग अशा वेळेस काय करावं?
प्रश्नच नाही. मग पाणीही जर का न घेता तो उपवास असेल आणि तो सस्टेन होत असेल तर करू देत.
हां. हं. अच्छा.
पण जर दिवसभर मला काहीतरी होतंय आणि मी मला पाणीही प्यायचं नाही तर तो ताणू नका.
हं. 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 बरोबर. मग एखादं शहाळं वगैरे असं घ्यावं.
हां, घेऊ शकता ना तुम्ही, अगदी घेऊ शकता.
हं. हं.
फक्त त्याला कोणतीही औषधं चालू नकोत. अंडर मेडिकल सुपरविजन तर अशा प्रकारचे उपवास केलेले कधीही उत्तम.
बरोबर.
कारण अशा वेळेला जेव्हा तू पाणी पण घेत नाहीस, डिहायड्रेट होते बॉडी, काही खायचं पण नाहीये, पोटात आगीचा डोम होतोय, हे असं जर असेल तर त्याचा उपवासाचा फायदाच होणार नाहीये ना तुला.
हं.
कुठेतरी चक्कर येऊन पडाल.
खरी गोष्ट आहे.
साहजिक आहे.
म्हणजे उपवासाबाबत अ, अनेक असे मिथ्स आहेत किंवा एक्झॅक्टली
पण खूप मेंटली स्ट्रॉंगनेस असणाऱ्या बायका असं पण उपवास करू शकतात, पण त्यांना काही त्रास होत नाही.
करतात. येस. हं.
इन that case okay, एखाद्या दिवसाने काही मोठा फरक पडत नाहीये त्यांनी नाही खाल्लं.
हं, हं.
संध्याकाळी मात्र त्यांनी थोडंसं स्वतःला हायड्रेट करावं किंवा तू म्हणते तसं एक कोकोनट वॉटर घेऊ शकतात, सो that electrolyte balance व्हायला पण मदत मिळते.
राईट. आता तुमच्याकडे असे अनेक पेशंट्स येत असतील, अनेक अशी उदाहरणं असतील की अरे या व्यक्तीला किंवा मी कशा प्रकारे सांगितलं पाहिजे की त्याला समजेल की तो त्याच्या भावनिक धार्मिक ज्या भावना आहेत त्यासुद्धा तशा व्यवस्थित ठेवू शकतो आणि त्याच्या स्वतःच्या शरीराचा पण म्हणजे हे करू शकतो. बरेचदा ह्या काउन्सिलिंगमध्ये खूप टफ जातं ना, जिथे धर्म आहे, जिथे आपलं कुठेतरी आपलं मन जुळलेलं आहे.
हां, कोणाच्या धार्मिक भावना कधीही दुखवायच्या नाहीत, हे लक्षात घे.
हां. येस. हां.
कारण ते खूप म्हणजे मी जेव्हा अंड्याचा रील केला तेव्हा मी म्हटलं की अंड हे व्हेज आहे, तर जे व्हेजिटेरियन लोक आहेत त्यांना ते खूप वाईट वाटलं.
हं. हं. हं.
पण मी म्हटलं ठीक आहे, तुम्हाला नाही खायचं नका खाऊ, पण त्याचं पोषण मूल्य एवढं छान आहे की प्रत्येकाने ते खावं असं मला वाटत होतं.
राइट.
पण तुम्हाला जर का धार्मिक ब- दृष्टीनं तर नाही आवडत आहे तर नका खाऊ, बाकीच्या गोष्टी पण आहेत, पण ते कंप्लीट प्रोटीन जर गेलं तर ते छान वाटतं.
हं.
तसंच या उपवासाच्या बाबतीत आहे. तुम्हाला करायचं आहे, समजा तुम्हाला डायबिटीसच्या गोळ्या चालू आहेत आणि तुम्हाला उपवास करायचा आहे, तर एखादी गोळी कमी करून तुम्हाला मध्ये जे फिलर आहेत ज्यामुळे शुगर पण जास्त वाढणार नाही अशा पदार्थांचा, म्हणजे राजगिऱ्याचं थालीपीठ असू दे, त्यात थोडं काकडी घालून द्यायची, थोडी कोशिंबीर घेऊ शकतात, मध्ये नारळाचं पाणी घेऊ शकतात.
हं.
पण रात्रीचा हेवी डोस आहे तर मग तो हेवी डोस त्या दिवशीचा टाळू टाळला तर मग ते हायपोग्लायसेमिया होणार नाही, त्यांना उपवास केल्याचं पण समाधान मिळेल. त्याच्यामुळे धार्मिक भावना जपून पण प्रत्येक गोष्ट करता येते. साधं सोपं, दिवसातून दोन फळं, एक ग्लास दूध, त्याच्यानंतर एक मुठभर नट्स खाऊन ज्यांना अगदी कडक उपवास करायचा आहे ते अगदी सर्व्हाइव्ह होतात, काय प्रॉब्लेम येत.
तर खरं आहे मॅम, म्हणजे जे तुम्ही एकंदरीत म्हणालात की पूर्वपार काही गोष्टी चालत आलेल्या आहेत, पण आजच्या काळामध्ये जो संयम आहे, जो बॅलन्स आहे, तो जर ठेवून आपण उपवासाकडे पाहिलं तर खऱ्या अर्थानं तो ईश्वरापर्यंत पण पोहोचेल आणि आपल्या शरीराला सुद्धा आनंदी ठेवेल.
मानसिक शक्ती मिळणं खूप गरजेचं असतं, कारण लोकं काही काही बायका किंवा काही लोकं मानसिक शक्तीसाठी करतात ते, आणि खरंच त्यांनी मानसिक शक्तीवरती खूप जास्त चांगला परिणाम होतो.
हं. खरंय. हं.
त्यामुळे करू देत, करत असतील तर. असं काही फार एक दिवस न खाल्ल्यानं काही आपल्याला फार मोठं नुकसान होतंय असं काही नाही.
हं.
फक्त ते तुमच्या बॉडीला सुटेबल असावं, त्याने तुम्हाला त्रास होऊ नये, एवढीच फक्त खबरदारी घ्यायची.
खरंय, खरंय. आणि आपण गेल्या अनेक अनेक वेळ आपण या सगळ्यावरती बोलतोय आणि उपवासाबद्दी बद्दल इतकं भरभरून आणि इतकं छान तुम्ही आमच्याशी गप्पा मारतायत की खऱ्या अर्थानं लोकांच्या मनातले जे प्रश्न आहेत, जे मिथ्स आहेत, यासुद्धा तुम्ही अ, मॅम दूर केलेल्या आहेत. अ, सगळ्यात पहिले मला खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही खूप छान गप्पा मारल्या, आम्हाला त्या गोष्टी समजतील अशा भाषेमध्ये अ, आमच्यापर्यंत पोहोचवल्या, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद आणि Lokmat Sakhiचा भाग झाल्याबद्दल सुद्धा पुन्हा एकदा धन्यवाद.
मला पण खूप छान वाटतंय Lokmat Sakhiचा तुम्ही मला भाग करून घेतल्याबद्दल, आणि बऱ्याचशा मिथ्स त्याच्यामुळे आता लोकांपर्यंत पोहोचतील असं मला वाटतंय.
Yes, yes.
Yes, thank you.
Thank you so much.